आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं तीन जानेवारी रोजी एजन्सीसमोर हजर राहण्यासाठी समन्स पाठवला होता. प्रकरण आहे दिल्ली लिकर पॉलिसीच्या अंमलबजावणीत झालेल्या भ्रष्टाचाराचं. केजरीवाल यांना ईडीनं पाठवलेला हा तिसरा समन्स होता. केजरीवाल ईडीसमोर हजर झालेले नाहीयेत. आता ईडी केजरीवाल यांना चौथा समन्स पाठवण्याच्या तयारीत आहे. पण त्याआधीच तीन जानेवारीच्या मध्यरात्री दिल्ली सरकारमधील मंत्री आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांनी ईडी अरविंद केजरीवाल यांच्या घरी छापा टाकून त्यांना अटक करू शकते असं ट्विट केलं होतं. पण तसं काही झालेलं नाहीये. त्यानंतर चार जानेवारीला दुपारी बारा वाजता अरविंद केजरीवाल यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्व आरोपांचं खंडन केलं. याउलट आपण कट्टर इमानदार आहोत, भाजप मला लोकसभा निवडणुकीत प्रचार करण्यापासून रोखण्यासाठी अटक करण्याच्या तयारीत आहे. माझे सहकारी मनीष सिसोदिया आणि संजय सिंग यांना देखील अशाच प्रकारे चौकशीसाठी बोलावून अटक करण्यात आली होती. त्याच पद्धतीनं मला देखील अटक करण्याचा प्रयत्न आहे असं वक्तव्य अरविंद केजरीवाल यांनी केलं होतं. पण या सगळ्यातून भाजप आप भोवती आपला फास आवळत चालली असल्याचं चित्र उभं राहत आहे. आपची इमारत उभी आहे इमानदारीच्या पायावर. त्याच पायावर भ्रष्टाचाराचे आरोप लावून आप सुद्धा सगळ्या पक्षांसारखी भ्रष्टाचारी पार्टी असल्याचा नरेटिव्ह भाजप सेट करू पाहत आहे. प्राथमिकदृष्ट्या ते यशस्वी होताना देखील दिसत आहेत. पण खरंच अरविंद केजरीवाल यांना अटक होऊ शकते का? झालीच तर त्यांच्यासमोर कोणते पर्याय असू शकतात आणि भाजप आपला भ्रष्टाचाराच्या कोणत्या तीन प्रकरणांमध्ये घेरू पाहत आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आपवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेलं पहिलं प्रकरण आहे दिल्ली सरकारमधील मंत्री सत्येंद्र जैन यांचं मनी लॉन्डरिंग प्रकरण. या प्रकरणात सत्येंद्र जैन यांच्यावर आरोप आहे की त्यांनी मनी लॉन्डरिंगसाठी कंपन्या स्थापन केल्या होत्या. या कंपनीत फेक संचालकांची नियुक्ती केली आणि स्वतः कंपनी चालवत राहिले. या कंपन्यांचा हवालासाठी देखील वापर केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. हे प्रकरण समोर आलं ऑगस्ट दोन हजार सतरा साली. सत्येंद्र जैन यांच्या विरोधात सीबीआयनं ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट अंतर्गत पहिल्यांदा केस दाखल केली होती. वर्षभरानं सत्येंद्र जैन, त्यांची पत्नी आणि चार सहकारी यांच्या विरोधात बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. ईडीकडे ही केस ट्रान्सफर झाल्यावर त्यांनी जैन यांच्याशी निगडीत जवळपास पाच कोटी रुपयांची संपत्ती जप्त केली होती. संचालकांपैकी एक माफीचा साक्षीदार झाला आणि त्यानं जैन यांच्या विरोधात साक्ष दिली. याच प्रकरणात पुढे जाऊन मे दोन हजार बावीस मध्ये सत्येंद्र जैन यांना अटक करण्यात आली. जेलमध्ये गेल्यावरही सत्येंद्र जैन यांच्यावर अजून एक आरोप झाला, तो होता एक्स्टॉर्शनचा. तिहार जेलमध्ये असलेल्या हाय प्रोफाईल कैद्यांना जैन काही अधिकाऱ्यांच्या मार्फत जेलमध्ये चांगल्या सुविधा उपलब्ध करण्याच्या बदल्यात पैसे मागत होते. त्यात सुकेश चंद्रशेखरचं देखील नाव होतं. बॉलिवूड ॲक्टर जॅकलिन फर्नांडिसला गंडा घालणारा हाच सुकेश चंद्रशेखर होता. त्याच्या सुरक्षेची जबाबदारी घेण्यासाठी सत्येंद्र जैन यांनी पैशाची मागणी केल्याचा आरोप सुकेशनं केला होता. त्यानुसार दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस या काळात सुकेश याच्याकडून जैन यांना दहा कोटी रुपये मिळाल्याचा सीबीआयचा दावा आहे. त्यानंतर सीबीआयनं या प्रकरणी तपास करून जैन, माजी डीजीपी जेल प्रशासन संदीप गोयल आणि माजी निवृत्त I S अधिकारी मुकेश प्रसाद यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी नायब राज्यपालांकडे अर्ज केलेला होता. गोयल आणि प्रसाद यांना देखील बारा कोटी रुपये मिळाल्याचा दावा सीबीआयनं केलेला आहे.
आपला अडचणीत आणणारं हे पहिलं आणि महत्त्वाचं प्रकरण होतं. सत्येंद्र जैन सध्या अंतरिम जामिनावर बाहेर आहेत. त्यांचा जामीन आठ जानेवारीला संपतोय. पण भाजप आणि काँग्रेसनं या प्रकरणावरून आपला चांगलंच घेरलं होतं. यानंतर दुसरं प्रकरण आहे मुख्यमंत्री निवासाच्या सुशोभीकरणाचं. मुख्यमंत्री निवास रिनोव्हेशनसाठी अरविंद केजरीवाल यांनी बावन्न कोटी रुपये खर्च केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या प्रकरणी जून दोन हजार तेवीसमध्ये दिल्लीच्या दक्षता विभागानं सार्वजनिक विभागातील सात इंजिनियर्सला शोकॉज नोटीस बजावली होती. रिनोव्हेशन करताना ज्या बंगल्याचा बांधकाम एरिया एक हजार तीनशे सत्त्याण्णव स्क्वेअर मीटर होता तो वाढवून एक हजार नऊशे पाच स्क्वेअर मीटर करण्यात आला. इंटेरियर डेकोरेशनसाठी अकरा कोटी तीस लाख, व्हिएतनाममधून मार्बल इम्पोर्ट करण्यात आलं त्यासाठी सहा कोटी खर्च, ऑटोमॅटिक स्मार्ट लाइटिंग आणि फायर फायटिंग सिस्टममध्ये पाच कोटी त्रेचाळीस लाख, किचनमधील उपकरणांसाठी एक कोटी दहा लाख, लाकडी फ्लोरिंगसाठी एक कोटी अशा लक्झरी आयटम्सवर खर्च करण्यात आल्याचा आरोप झाला. ते देखील दोन हजार वीसमध्ये म्हणजे कोरोनाच्या काळात. त्यामुळे भाजप आप विरुद्ध अधिकच आक्रमक झालेली पाहायला मिळाली. हा प्रकार बाहेर आल्यानंतर त्याची सीबीआयकडून चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. आपनं सर्व आरोप फेटाळून लावले होते, पण आरोप करून भाजपनं नरेटिव्ह सेट केलेला होता. जो पक्ष दावा करतो की हा पक्ष आम आदमीचा आहे, तोच पक्ष आता लक्झरी आयटमवर खर्च करतोय असा प्रचार भाजपकडून करण्यात आला. त्यामुळे आपची इमेज प्रचंड डॅमेज झालेली असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. आता तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं प्रकरण आहे दिल्ली लिकर पॉलिसीच्या निर्मिती आणि अंमलबजावणीचं. दिल्ली सरकारनं नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये नवी लिकर पॉलिसी जाहीर केली होती. या धोरणानुसार दिल्लीत राज्य सरकारच्या वतीनं चालवण्यात येणारी सर्व दारूची दुकानं बंद करण्यात आली आणि त्यानंतर हे काम खाजगी लोकांवर सोपवण्यात आलं. दारू माफिया संपवण्यासाठी, सरकारचा महसूल वाढवण्यासाठी आणि ग्राहकांना चांगला अनुभव मिळेल यासाठी नवी लिकर पॉलिसी आणल्याचं सरकारनं जाहीर केलं होतं. पण या धोरणानुसार दिल्लीची बत्तीस भागात विभागणी करण्यात आली आणि प्रत्येक भागात सत्तावीस दुकानांना लायसन्स देण्यात आलं. त्यामुळे दिल्लीत दारू दुकानांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. जास्तीत जास्त ग्राहक आपल्याकडे खेचून घेता यावेत म्हणून दारूच्या एम आर पीवर सूट देण्याची देखील मुभा या धोरणात देण्यात आली होती. घरपोच दारू आणि रात्रीच्या तीन पर्यंत दारू दुकानं उघडी ठेवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला होता. या धोरणामुळे सरकारच्या महसुलात सत्तावीस टक्के वाढ होऊन नऊ हजार कोटींपर्यंत पोहोचला होता. पण दिल्लीचे तत्कालीन मुख्य सचिव नरेश कुमार यांनी या धोरणातील कथित भ्रष्टाचार प्रकरणी आठ जुलै दोन हजार बावीस रोजी नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांना एक अहवाल पाठवला. या त्या अहवालात सिसोदिया यांनी उत्पादन शुल्क मंत्री या नात्यानं घेतलेल्या मनमानी आणि एकतर्फी निर्णयामुळे सरकारी तिजोरीचे पाचशे ऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त आर्थिक नुकसान झाल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी दिल्लीतील सरकारच्या लिकर पॉलिसीत अनियमितता असून त्याची सीबीआय मार्फत चौकशी करण्याची शिफारस अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीसला केली होती. तसंच त्यांनी एक्साईज डिपार्टमेंटचे अकरा अधिकारी देखील निलंबित केले होते. त्यानंतर सिसोदिया यांनी नवी लिकर पॉलिसी एक ऑगस्टपासून रद्द करण्यात येईल अशी घोषणा केली होती. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. सीबीआयनं या कथित घोटाळ्याची चौकशी सुरू केली तेव्हा सुरुवातीला चौदा व्यक्तींची यामध्ये नावं होती. यात सर्वात प्रमुख नाव होतं विजय नायर यांचं. विजय नायर हे मागील आठ वर्षापासून आम आदमी पक्षासोबत जोडलेले आहेत. सुरुवातीला पक्षासाठी स्वयंसेवक म्हणून काम करणारे नायर फक्त आठ वर्षात पक्षाचे कम्युनिकेशन इन्चार्ज झाले. नायर अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया यांच्या अत्यंत जवळचे समजले जातात.
साऊथ ग्रुप आणि आम आदमी पक्ष यांच्यात झालेल्या कथित शंभर कोटी रुपयांच्या डीलमध्ये विजय नायर मध्यस्थ होते असा त्यांच्यावर आरोप आहे. या पैशाचा वापर गोवा आणि पंजाबमधील विधानसभा निवडणुकीत करण्यात आल्याचा देखील आरोप होतोय. मनीष सिसोदिया हे या प्रकरणात अटक केलेलं प्रमुख नाव आहे. उत्पादन शुल्क मंत्री असल्यानं नवीन लिकर पॉलिसी तयार करण्यात आणि त्याची अंमलबजावणी करण्यात सिसोदिया यांचा सर्वात महत्त्वाचा रोल होता. दारूची होम डिलिव्हरी, रात्री तीन पर्यंत दुकानं सुरू ठेवणं यासारखे निर्णय सिसोदिया यांनी मंत्रिमंडळाच्या संमतीशिवाय घेतल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. याचा थेट फायदा दुकानदारांना झाला. दोन हजार पंधरामध्ये दिल्ली प्रशासनानं शेजारील युपी हरियाणाप्रमाणे ड्राय डेची संख्या तेवीस वरून तीनवर आणण्याची सूचना केली होती. तेव्हा मनीष सिसोदिया यांनी याला स्पष्ट नकार दिला होता. परंतु दोन हजार बावीसमध्ये त्यांनी हाच निर्णय मंत्रिमंडळाच्या परवानगीशिवाय घेतल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सुप्रीम कोर्टानं नुकतंच त्यांचा जामीन फेटाळलेला आहे. आपचे राज्यसभेतील नेते संजय सिंग देखील याच प्रकरणात अटकेत आहेत. त्यांनाही जामीन नाकारण्यात आलाय. याच दिल्ली लिकर पॉलिसी प्रकरणात आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना देखील तीन समन्स बजावण्यात आलेले आहेत. चौथा समन्स देखील पाठवला जाऊ शकतो. अरविंद केजरीवाल यांनी हा समन्स बेकायदेशीर असून राजकारणाने प्रेरित असल्याचा आरोप केलेला आहे. पण हे प्रकरण अरविंद केजरीवाल यांना जड जाणार हे नक्की, कारण या प्रकरणात केजरीवाल सतत अनुपस्थित राहिले तर ईडी पीएमएलए कायद्याअंतर्गत कलम पन्नास नुसार त्यांच्या विरोधात अजामीनपात्र गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली जाऊ शकते. मुख्यमंत्र्यांना अटक करण्यासाठी राज्यपालांची परवानगी आवश्यक असते, ती मिळण्याची दाट शक्यता आहे. याशिवाय आरोपी फरार होईल, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करेल किंवा कायदेशीर प्रक्रिया टाळता येईल अशी कृती करू शकतो अशी शक्यता देखील असल्यामुळं त्यासाठी ठोस पुरावे असतील तर मुख्यमंत्र्यांना अटक केली जाऊ शकते. त्यामुळे केजरीवाल ईडी समोर हजर झाले तर त्यांना देखील अटक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. मनीष सिसोदिया आणि संजय सिंग यांना देखील अशाच प्रकारे चौकशीला हजर झाल्यानंतर अटक करण्यात आली होती. असं झालं तर आम आदमी पक्षाचं भवितव्य अंधारात जाऊ शकतं, कारण आम आदमी पक्षाचा सर्वात मोठा चेहरा भ्रष्टाचाराप्रकरणी अटकेत असेल तर पक्षाच्या इमेजला जबरदस्त धक्का बसणार आहे. याशिवाय आम आदमी पक्ष निर्माणच भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून झालाय. केजरीवाल यांची अटक त्यांच्यासाठी सर्वात मोठा सेटबॅक असेल. त्यामुळे भाजपनं बरोबर भ्रष्टाचाराचे प्रकरण हेरूनच आम आदमी पक्षावर हल्ला करायला सुरुवात केली आहे. गुजरातमधील निवडणुकीनंतर आम आदमी पक्ष राष्ट्रीय पक्ष झाला होता. त्यांची इतर राज्यात देखील वाढण्याची इच्छा होती. या प्रकरणामुळे त्यावर देखील मर्यादा येऊ शकतात. या प्रकरणाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.